वाट हेरत होती माझी. तर काकी माझी वाट हेरत होत्या. काकी, यो मला पेपर तपासायचं होतं, निकाल बनवायचा होता ना, पोरांचा निकाल, रिझल्ट, पास नापास होता ना, लय उशीर झाला वा.
तुझे पोरांचे?
हा, शाळेत आमच्या.
काय होतं ते? हे पोरांचे?
शाळेत शिकवत ना. यो तर माझा लेकूस हो.
याच्या?
याचं नाही.
हा, तुझा?
हा, माझ्या शाळेत शिकवत तिकडे. मीची पोरं शाळेत शिकव ना मी, सर हा की नाही?
हा.
तर तिकडच्या पोरांचा निकाल लागायचा होता.
यो पोर तुझा काय?
हा, यो माझा पोर. काकी, आता मी एक महिन्याने येतोय, हो. आज 4 तारीख आहे, 4 मे. आज काय हा, 4 मे 2025. मी बरोबर पुढच्या 4 जूनला येईल, हो. तर तुला यो चवणी होईल, एक महिन्याचा यो राशन, यो चावल हा, यो साखर, हा, यो बुकिया बेस, यो तेलाचं दोन पाऊच हा, यो बटाटा हा 3 किलो, कांदा 2 किलो, यो बिस्किट, हा, यो चटणी हा, मिरची पावडर, यो जिरा, यो साबू कपडाचा, यो हळद हा, यो डोक्याला लावायचा तेल, यो कांडी, हा, यो मुगाची डाळ. हो बाई.
पाणी, पाणी प्या जा.
पाणी नाही प्यायचा, पाणी पिऊन आला सगळा. तर मित्रांनो नमस्कार, मी जितेंद्र पाटील, प्राथमिक शिक्षक, कैनाळमध्ये, डहाणू तालुका या कैनाळ एरियामध्ये पाड्यांवर मी शिक्षक आहे. तर माझ्या पाड्याच्या आजूबाजूला 10 चौरस किलोमीटरमध्ये असे जे काही निराधार आईबाबा आहेत, ज्यांना मुलगा मुलगी कोणीच नाही, त्यांच्याकडे कुठल्याही सरकारची सुविधा नाही, राशन कार्ड किंवा कुठल्याही सरकारी योजना त्यांच्याकडे नाही. फक्त तुमच्या आमच्या लोकांच्या दयेवर ज्यांचं आयुष्य चाललंय, अशा मावशी. मावशी, तुझं नाव काय?
गंगी. गंगी.
हा, ह्या गंगू मावशी आहेत. गंगू मावशी एकट्याच आहेत, त्यांचे मिस्टर वारून गेले, मिस्टरांनी घर बनवलं, पण मावशींना आता कुठंच काही आसरा नाही. तर मावशींसारखे असे सात आठ निराधार आईबाबांना ही मदत चालली आहे. तर आमच्या चॅनल सुरू करण्याचा एकमेव पवित्र हेतू, शुद्ध हेतू हाच आहे की या माध्यमातून जे काही इन्कम मिळेल ते अशा आईबाबांपर्यंत ती मदत, जीवनावश्यक मदत आहे, ती पोचवायची.
तर मित्रांनो, माणूस म्हणून आयुष्य जगत असताना आपण आपल्या परिवारासाठी, आपल्या जवळच्या मित्रांसाठी, माय नको मला नमस्कार करा पाहिजे पुढं तुला, आपल्या आप्तसुख्यांसाठी आपण करत असतो, ते करणं चांगलंच आहे. पण असे निराधार जीव की ज्यांना कुठूनच आशेचा किरण नाही, त्यांना एक छोटीशी मदत किती मोठ्या आशेचा किरण ठरू शकते. अक्षरशः मावशींना जेव्हा मी पहिल्यांदा भेटलो त्यावेळेस विचारलं तर मावशी या पाड्यांवर कोणाकडून तरी कोणी जेवायला दिलं असं मागायला जातात आणि कोणी दिलं ताटात तर जेवायचं, नाही कोणी दिलं तर उपाशी. सही ऊन येतंय त्याच्यावर कॅमेऱ्यावर. तर असं हे त्यांचं आयुष्य मावशींचं. तर त्या दिवशी जेव्हा मावशींची कहाणी समजली तेव्हा मावशींना सांगितलं की मावशी घाबरू नका, मावशींचं सगळं किराणा जीवनावश्यक वस्तू आहेत मी त्या पुरवीन आणि दर महिन्याला मावशींना आता किराणा दिला जातोय. एक शाळेतनं घरी जात असताना रस्त्याने अचानक एक म्हातारा जीव काठी टेकून चालला होता. मला ऑफिसला जायची घाई होती, तर जस्ट एक कटाक्ष मी टाकला मावशींवर साईडने. काय माहीत भगवंताचं नियोजन असेल, एवढ्या घाईत मला वाटलं की मावशींना भेटावं. पहिला विचार आला की मला घाई आहे, साहेबांना भेटायचं आहे, साहेब निघून जातील, कागदपत्र द्यायची. पण पुढे जाऊन पुढचा विचार आला की नाही, ती मावशी पुन्हा भेटणार नाही. या रस्त्यावर अगदी अनोळखी अशी मावशी, गाडीला ब्रेक लावला, मावशींची विचारपूस केली तेव्हा समजलं मावशींची ही कहाणी. बघा मित्रांनो की आपण आपलं दैनंदिन जीवन जगत असताना असे अनेक लोक आपल्याला दिसतात आणि आपण विचार करतो की आपण काय एवढे दाते दानशूर आणि अशी लोक तर असतात, कोणाकोणाला विचारणार नाही. मित्रांनो, एक थोडीशी मदत, छोटीशी मदत अशा लोकांच्या आयुष्यामध्ये एक अगदी वाळवंटात रखरखत्या उन्हात शीतल जलचा साठा तहानलेल्या माणसाला मिळतो ना, तेवढा आनंद या लोकांना होत असतो. तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, जास्तीत जास्त आमचे चॅनल तुम्ही लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचा उपक्रम आवडला असेल तर नक्कीच या उपक्रमामधून प्रेरणा घेऊन तुमच्या आजूबाजूला अशी निराश्रित लोक असतील त्यांना मदत करा.
एक प्राथमिक शिक्षक म्हणून मुलांना चांगलं शिक्षण देणं हे तर माझं कर्तव्य आहेच, पण एक संवेदनशीलता, समता, न्याय, बंधुता ही जी शैक्षणिक मूल्य किंवा राज्यघटनेतले मूल्य आहेत, ही मूल्य स्वतःच्या आचरणातनं, उपयोजनातनं थोडंसं मी प्रयत्न करतोय ती मूल्य जोपासण्याचा. आणि माझ्या विद्यार्थ्यांना हा मोठा धडा असेल. माझे विद्यार्थी शिकून जेव्हा मोठे होतील, मी त्यांना हेच सांगतो की आणि तुम्ही मोठे होणार ना, तुमचे गुरुजी जे करतायत ते तुम्ही करा. तर मित्रांनो, दिव्याने दिवा पेटतो तसं ह्या चांगल्या गोष्टीसुद्धा एका माणसापासून दुसऱ्या माणसापर्यंत, दुसऱ्यापासून तिसऱ्यापर्यंत आणि अनेक लोकांपर्यंत हा विचार पोचेल. आणि मला आनंद वाटतो ज्यावेळेस मी हे कार्य करतो की कुठून कुठून फोन येतात, मला मेसेज येतात की सर, आम्ही असं कार्य करतो किंवा तुमच्या व्हिडिओतून प्रेरणा घेऊन आम्ही कार्य करतोय. बस मित्रांनो, हे यूट्यूब चालू करण्याचा एकमेव हेतू हाच आहे. तुर्तास आपली इथं रजा घेतो. आता सध्या आमचं मे व्हॅकेशन सुरू आहे. मी एक महिना सुट्टीला जाणार, पण या लोकांना मदत पोचावी म्हणून मी माझी 2 दिवस सुट्टी वाढवली. हां, गावाला जायचं तर मी एक महिन्याने येईल. हो, तोरी होईल तुझं. हा, येईल. तर तुर्तास आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.